श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तीन ऑक्टोंबरपासून शारदीय नवरात्र चालू होत आहे. ते अकरा तारखेला किंवा आणि बारा तारखेला बारा तारखेला दसरा आहे, त्यामुळे ते बारा तारखेपर्यंत संपत आहे. तर देवीच्या नऊ रूपाची पूजा आपल्याला या नवरात्रीमध्ये करायची आहे. या काळात आपल्याला कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करायची असते. आपल्या रोजचा नियम म्हणजे काय, तर आपण देवपूजा करतो, त्यांना नैवेद्य दाखवतो, एवढंच आपण करतो. परंतु आपण कधी देवीची कुलदेवीची सेवा केली का? नाही. देवपूजा सोडून आपण बाकी कुठल्याच सेवा करत नाही. म्हणून आपल्याला या नवरात्रीत कुलदेवीची सेवाही करायची असते. नवरात्रीत तुम्ही नऊ दिवस कुलस्त्रीने आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा केली तर अगदी उत्तम आहे. त्यामुळे आपल्या साडेतीन शक्तिपीठापैकी जी कोणती आपली कुलदेवी आहे तिचा आपण आशीर्वाद नक्कीच घ्यायचा असेल. ज्याला कोणी कुलदेवी माहीत नसेल त्यांनी आई तुळजापूरची आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे श्री खंडेराय यांना मानले तरीही चालेल. प्रत्येकाचे काम विघ्न, प्रत्येकाच्या कामात विघ्न असतात, ते विघ्न दूर व्हावे म्हणून आपल्याला कुलदेवतेची सेवा करायची असते. तीन ते अकरा ऑक्टोंबरपर्यंत आपल्याला नऊ दिवसाचे चौदा पाठ करायचे आहेत. तर नऊ दिवसाचे चौदा किंवा चोवीस पाठ करायचे आहेत. तर आपल्याला चौदाच का पाठ करायचे आहे हे आपण पाहणार आहोत. आपल्याला नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे चौदा पाठ करायचे आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथ खूप प्रभावशाली आहे. जे कोणी केंद्रात जात असेल त्यांना तो सहज उप उपलब्ध होईल. आणि तुम्ही कुठल्याही अमेझॉन साईटवर जरी गेला तरीही तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ हा मराठी आहे, तो तुम्हाला सहज उपलब्ध होईल आणि वाचताही येईल. मनातून जर तुम्ही श्रद्धेने निष्ठेने जर कुलदेवीची सेवा केली आणि तुमची मनोकामना जर सांगितली तर कुलदेवी ती नक्कीच पूर्ण होते. दुर्गा सप्तशतीचा पाठ हा सेवा वाचताना पहिल्यांदा आपल्याला दैवाकवचम श्रोत ते शेवट आपल्याला क्षमा प्रार्थम श्रोत इथपर्यंत ही सेवा करायची असते. मुली, पुरुष, विधवा कुणीही सेवाही करू शकता. नवरात्रीमध्ये आपल्याला आई भगवतीची सेवा करायची असते, त्यामुळे आपल्याला तिचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपण कुलदेवीची सेवा का करावी? आपण स्वामी महाराजांची सेवा करतो, गणपतीची सेवा करतो, श्रावण महिना सोमवारची सेवा करतो, आपल्या इष्टदेवताचीही सेवा करतो. परंतु बऱ्याच जणाला हे माहीत नाही की आपल्याला आपल्या कुलदेवीचीही सेवा करायची असते. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीचा मानसन्मान तुम्ही करत जा. मूळ ठिकाणी जाऊन तुम्ही त्यांच्या त्यांचा आपल्याला ओटी भरून मानसन्मान हा करायचा असतो. काही कुटुंबात तर आई सोडून मावशीची सेवा केली जाते, म्हणजे काय तर आपली कुलदेवी सोडून बाकी इतर देवीची पूजा करणे. त्यामुळे आपल्याला कुलदेवतेचा आशीर्वाद मिळत नाही. आपल्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन तिचा आशीर्वाद नक्कीच घ्यायचा असतो, जेणेकरून तुमच्या कोणत्याही कामात विघ्न येत नाही. आपल्या शुभ कार्याची सुरुवात करताना आपण प्रथम कुलदेवतेचा आशीर्वाद घेत असतो. उदाहरण सांगायचं म्हणजे तर घरातील लग्नपत्रिका लग्नपत्रिका आपण पहिल्यांदा आपल्या कुलदेवतेला अर्पण करतो. नंतर मग लग्न झाले की नववधूंनी कुलदेवतेचा आशीर्वाद घ्यायचा असतो, मग नंतरच दुसरे देवकार्यही करायचे असतं. त्यामुळे आपल्याला कुलदेवतेचा आशीर्वाद किती महत्त्वाचा असतो हे तर तुम्हाला कळलेच असेल. तर आपल्या कुळाचा उद्धार करण्या करणारी ती देवी असते, म्हणून तिचा आशीर्वाद आपल्याला खूप महत्त्वाचा असतो. नाहीतर आपल्या कार्यात खूप विघ्न येतील. ज्या कुटुंबाची कुटुंबात कुलदेवतेची सेवा होत नाही ते कुटुंब खूप असे कष्ट कष्ट असतात त्या कुटुंबात. त्या कुटुंबात लग्न होत नाही, मुलं न होणे, आर्थिक टंचाई, नोकरी, मालमत्ता, भरपूर पैसा येणे पण पैसा घरात न टिकणे, आजारपण इत्यादी कित्येक अशा आपल्या म्हणजे घरात अडचणी असतात. ह्याचा अर्थ म्हणजे आपल्याकडून आपल्या कुलदेवतेचा मान सन्मान होत नसेल. आणि ह्याच्या उलट जर कुणी कुलदेवतेचा मान सन्मान केला, प्रत्येक वर्षी जाऊन त्यांची ओटी भरली तर ते घर खूप सुखी असते. ज्यांना कुणाला इतर दिवशी सेवा करायला जमत नाही त्यांनी नवरात्रीमध्ये ह्या सेवा नक्कीच करा. नवरात्रीत प्रत्येक स्त्रीने दुर्गा सप्तशतीचे पाठ करा. हा पाठ आवर्जून करा, कारण तुम्हाला जर कुलदेवीचा आशीर्वाद पाहिजे असेल तर हा पाठ नक्कीच करा. केंद्रात घट कसे बसावे हे तुम्हाला सांगितले जाते. कुलाचार कुलाप्रमाणे घट कसे बसावे हे सांगितले जाते. घट न बसवताच प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न पडतो की आम्ही घट बसवत नाही, मग आम्ही कुलदेवतेची सेवा करावी का? तर हो, तुम्ही घट जरी बसवत नसाल तरी तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठच करायचे आहे. कारण गावाला तुमचे सासू सासरे राहत असतील तर ते घटस्थापना नक्कीच करतात. म्हणून तुम्ही शहरात जागेअभावीही घट बसवत नसाल तर दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला काही हरकत नाही. तर तुम्हाला आता पाठ करायचा आहे, मग काय करायचं, तुम्हाला तुमच्याकडे कुलदेवीचा फोटो असणे आवश्यक आहे. फोटो, टाक, मूर्ती तुमच्याकडे काही असले तरी चालेल. आता आपल्याला नऊ नऊ दिवसात चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचं आहे. तर आता चौदाच का, तर चौदा पाठ केले तर आपल्याला नवचंडी केल्याचं पुण्य प्राप्त होते. नवचंडी याग करायला खूप खर्च लागतो, त्यामुळे तुम्हाला नवरात्रीत हा संकल्पयुक्त सेवा करायची आहे, ज्यामुळे तुम्हाला न खर्च करता दुर्गा सप्तशती म्हणजे नवचंडी केल्याचे पुण्य प्राप्त होईल. तर हा पाठ कसा करायचा आहे, तर कुठलीही सेवा करायच्या अगोदर आपल्याला संकल्प हा करायचा असतो. संकल्प कसा करायचा हे तुम्हाला माहीत आहे. आपल्या हातात पाणी घ्यायचं, नंतर त्यात तांदूळ म्हणजे अक्षदा टाकायचं आणि एक तुळशीचं पत्र घेऊन आपला जो काही संकल्प आहे तो सांगायचा. तुमचं नाव सांगायचं, तुमचं गोत्र सांगायचं आणि तुम्ही हा पाठ का करतात ते तुम्हाला सांगायचे. तुम्ही संकल्प हा श्रद्धेनं मी पाठ करणारे म्हणा, आई भगवती, मी तुझा हा पाठ नक्कीच करेल. ह्यात जे अडचणी माझे पाठ करताना माझ्यात काय अडचणी येतील त्या तू नक्कीच दूर कर. पुढल्या नवरात्रीपर्यंत मी जी माझी जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण हो अशी त्यांना प्रार्थना करायची. आणि तुमचा काय जो काही इच्छा आहे, जी मनोकामना आहे ती तुम्ही आई भगवतीला सांगायची आहे. आणि तुम्ही किती पाठ करायचे तेही सांगायचं आहे. आणि हा पाठ मी यथाशक्ती हा पाठ तुझा करेल असं म्हणायचं आहे. आई भगवती ही सेवा माझ्याकडून करून घे अशी आपल्याला आई भगवतीला प्रार्थना करायची. करून घे म्हणजे मी करणार आहे असं म्हणायचं नाही, तू माझ्याकडून करून घे म्हणजे आपल्याला पाठ करताना कुठलेही विघ्न येणार नाही असं म्हणून आपल्याला आपली इच्छा आई भगवतीला सांगायची. तुम्ही ज्या इच्छेसाठी हा पाठ करणार आहे ती इच्छा तुम्ही आई भगवतीला सांगा, नक्कीच ते पूर्ण होईल. मग काय करायचंय, मग नंतर आपल्याला इथं पहिल्यांदा स्तवन स्वामी स्तवन करायचंय. मग नंतर दैवकवचम हा वाचायचा आणि लास्ट आपल्याला क्षमा प्रार्थनापर्यंत हा पाठ करायचा आहे. तर हा पुस्तक आपल्याला पूर्ण वाचायचं आहे. तुमचे नऊ दिवसात चौदा पारायण हे झाले पाहिजे. अकरा तारखेपर्यंत आपल्याला चौदा पाठ हे पूर्ण झाले पाहिजे. तुम्ही हा पाठ तुम्ही सकाळ संध्याकाळ दुपार म्हणजे तुम्हाला चोवीस तासात जेव्हा होईल तेव्हा हा पाठ करायचा आहे. तर नियम आणि अटी काय, हा संकल्पयुक्त सेवा आहे, त्यामुळे तुम्ही परान्न मांसाहार करू नये, सात्विक भोजन घ्या. नवरात्री अगोदर तुम्ही घराची स्वच्छता करा. घराची स्वच्छता ठेवल्याने घर आपलं पवित्र होतं आणि घरात कुठलीही निगेटिव्हिटी राहत नाही. त्यामुळे अगोदर आपल्या घराची स्वच्छता करा. घर गोमूत्र शिंपडून स्वच्छ ठेवा. घरातील वातावरण प्रसन्न ठेवा, शांत ठेवा, ज्या करून आपण ज्या काही सेवा करतो त्याचं आपल्याला फळ मिळते. कुणाचेही पाठ वाचताना निंदा करू नका, कुणालाही शाप देऊ नका, कुणालाही वाईट बोलू नका. हा पाठ तुम्ही श्रद्धेने करा. देवीसमोर तुम्हाला पाठ करायचा आहे, त्यामुळे कुमारिकांनीही हा पाठ केला तरीही चालेल. परंतु हा पाठ करताना तुम्ही सा साडी अंगावर घाला, हातात बांगड्या घाला, गळ्यात मंगळसूत्र, कपाळावर कुंकू लावा आणि वेणी घालून हा पाठ करायचा आहे. आणि पूर्ण पाठ वाचेपर्यंत आपल्याला प डोक्यावरून हा पदर ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता मुस्लिम मुस्लिम बांधवामध्ये किंवा ख्रिश्चन नंतर पंजाबी लोक डोक्यावर आपल्या पूर्ण पदर ठेवूनच देवाचा आशीर्वाद घेतात. तसेच आपल्याला हा पाठ करताना पूर्ण शृंगार आणि डोक्यावर पदर ठेवूनच करायचा आहे, जेणेकरून आपल्याला आई भगवतीचा आशीर्वाद प्राप्त होईल. आई भगवतीची तुम्हाला मनोभावे आणि श्रद्धेने सेवा करायची आहे. बघा, तुम्ही असं जर केलं तर तुम्हाला आई भगवती तुमच्या स्वप्नात येऊन तुमच्या इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण करेल. फक्त या दिवशी आपल्याला काळे कपडे घालायचे नाही.
बाकी काही नाही. जेवण करण्या अगोदर तुम्ही हा पाठ वाचला तर हे अति उत्तम, परंतु तुम्हाला जर भूक कंट्रोल होत नसेल तर तुम्ही जेवण वाचला तरीही काही हरकत नाही. मासिक पाळी, सुतक, विटाळ असेल तर हा पाठ करता येत नाही. नंतर आपण संकल्पयुक्त सेवा करतो, त्यामुळे यामुळे आपल्याला संकल्प करताना अखंडित हा शब्द वापरायचा नाही, कारण अखंडित सेवा म्हणजे जिथं खंडही पडणार नाही अशी असते. त्यामुळं तुम्ही यथाशक्ती हा शब्द इथं वापरायचा आहे, कारण आपल्याला काही पाठ करताना काही अडचणी आल्या तर अखंड हा शब्द मध्ये आला नाही पाहिजे. त्यामुळे तुम्ही यथाशक्ती अकरा एक म्हणजे विषम संख्यात आपल्याला हा पाठ करायचा असतो. त्यामुळे तुम्ही नोकरी करत असतात तर तुम्ही एक पाठ मनोभावे आणि श्रद्धेने करा, तो पण तुम्हाला नक्कीच फलदायी ठरेल. ही सेवा करायला आपल्याला दीड तास लागतो आणि जर तुम्ही नवीन असाल तर पावणे दोन तासपर्यंत तुम्हाला ही सेवा होती. त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्कीच मनोभावे आणि श्रद्धेने करा, जेणेकरून काय होईल, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या ज्या काही इच्छित मनोकामना असतील त्या पूर्ण होतील आणि आई भगवतीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर राहील. त्यामुळे तुमच्या गुरु कुटुंबात कधीही आर्थिक अडचण, रोगराई किंवा इतर कुठल्याही अडचणी येणार नाहीत. बाकी काय, आई भगवती तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.